श्रीव्यंकटेशस्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंस वाहिनी वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया श्रेते जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक, तो शृणुया वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गणा करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, प्रेम पूर्ण दिदले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुआ लक्ष्मी रमणा, मज घालोणी गर्भाधारणा अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुआ जगजेठी अपराध पोटी घाली माझे, माझी अपराधांच्या राशी भेदोणी गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय माणी तयाचा खेद, तेवित कृपाळू गोविंद माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे मोद्र कोठुणे आणसी असतील. अराटी लागी मृतता कोठोणी असेल कृपावंता, पाषाणसी गुलमलता कैशी आपरी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही, आता रक्षण नाना उपाय करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्वै देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतरी आम्ही भिक्षेसी घालोणी झोळी, येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी काय तुझ लापे आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता कोठुणी आणील गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यराती, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ न ये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी अंगीकार येली आजनी. मज हातींचे न सोडावे समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिला हळाळा तेने नीलवर्ण झाला गळा, परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिला शिणती वैखरी, दुष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम.
विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मालणी मानसी सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनांशी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे. क्राम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिडार कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिण जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शांगधरा तुवा अंगीकार केली या गदाधरा कोण दोष गुण गणील. नीचरतनी रायाशी तिसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वासी ती मग कैंची. गावीचे होते लेंडोळ गिंगेसी मिळता गंगाजळ कागविष्टेचे झाले पिंपळ तयांसी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊन कळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अवेर समर्थने केला पाहिजे. दाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेंदा सच्चिदानंदा श्री हरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती तुझे नामी राहीमची हेती मागतो पुढपुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुगमे ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगणा परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्री श्री वत्सलांछनधरा भयकृत भयनाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ते शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदय आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवीतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रवण श्रोती देव सादर सावळी तणु सुकुमार कुंकुमाकार पद्म पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी उसणे अपूर्व देखा. इंद्रनिळाचे परी चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटऱ्या कळदई स्तंभाची एपरी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकिणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवरते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गण त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लतेची एपरी. हृदय श्री वत्सलांछन भूषवी मिरवी भूषण मिरवी श्री भगवान. तयावर्ते कंठस्नान तयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखय चंद्रापळीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची एपरी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी इलेइली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्री हरीचे. व्यंकटा भ्रुकुटी सुनिळा करवनद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलोलिक. भाळ विशाळ सुरेख वर्तळी वरती शोभे कस्तुरी टिळक केशकुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळम्याची दाटी त्यावरी मयूरपिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया.
जय जयाजी श्रुती शास्त्रागमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासी रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसा वर, जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थित असे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी, पठण मात्रे चराचरी विजयी करे जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, विद्यार्थीयाचे व्हावे धन, पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयाणी पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ताला गुण, व्याधिष्ठांची पीडाहरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यास्यासी योग पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठणे करुणिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धिशस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधो म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवादासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयीसी. ग्रंथी धरोणी विश्वास, पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठण, त्यांचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पाठ एक मंडळ. पुत्रार्थ्याने तीन मास, धनार्थ्याने एकवीस दिवस, कन्यार्थ्याने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साण मानिले जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिदला कृपा करोणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची आकांतासी, कैसी पावल ऋषिकेशी, प्रल्हादाची भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला.
व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा, उचलोणिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तांसी, मोहे पाणावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परडी घड घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, संतोषणी वैकुंठनायक, वर दिदला अलोलिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिला गोविंद, या वचनी न भरावा भेद, हृदय वसे परमानंद, अनुभवसिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास, आणिक न लगती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठण करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यराती, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष प्रती प्रकटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवणी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्रीदेवीदास विरचितं श्रीव्यंकटेशस्तोत्रं संपूर्णं. श्रीव्यंकटेशार्पणमस्तु.